वाढदिवसाचा एका क्षणात दुःखात बदलला. विरारमधील रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनेत चिमुकली उत्कर्षा हिच्यासह तिची आई रोहिणी आणि वडील ओमकार जोएल यांचा मृत्यू झाला. मंगळवारी उत्कर्षाचा पहिला वाढदिवस होता. घर सजले होते, पाहुणे नातेवाईक जमले होते आणि फोटो सेशनही झाला होता. पण आनंदाचा त्या क्षणानंतर रात्री इमारत कोसळली आणि संपूर्ण कुटुंबीय ढिगाराखाली गाडले गेले. अग्निशमन दलाने बचाव कार्य सुरू करून आई आणि मुलगीचे मृतदेह बाहेर काढले आणि गुरुवारी सकाळी ओंकारचा मृतदेह सापडला. जोएल कुटुंब मूळचे कोकणातील असून काही वर्षापूर्वी विरारमध्ये स्थायिक झाले होते. ओंकार इलेक्ट्रिशियन होता. त्याचे आई आणि वडील शेजारच्या इमारतीमध्ये राहत होते. मुलगा, सून आणि नातीला एका क्षणातच गमावल्याने जोएल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ही हृदयद्वारिका शोकांतिका ऐकून परिसरातील सर्वजण शतबल झाले आहेत. आता आम्ही कोणाकडे बघायचे असे हताश झालेल्या ओंकारच्या आईने सांगितले. या सगळे घटनेबाबत ओंकारच्या आईने काय म्हटले हे देखील ऐकूया.
आता कंडिशन आहे, तर काय परिस्थिती आहे?
त्या दिवशी बर्थडे होता बाळचा, माझ्या नातीचा, तर आम्ही बर्थडेला गेलेलो. बर्थडे बिड्डे केला, तिथून आम्ही 10, 10:30 वाजता निघून आलो. त्याच्यानंतर ना काय झालं हे मला परिस्थिती नाही माहित.
काहीच अंदाज नव्हता?
नाही, काहीच नव्हता अंदाज आम्हाला.
कधी कधी मुलीकडून हे सांगण्यात आलं होतं की इमारतीच्या रिपेअरिंगचं काम वगैरे करायचं आहे?
असं सांगत होते की नोटीस आली आम्हाला, खरं खाली करणार आहे एवढं बोलले होते. ते खाली काही केले नाही त्यांनी. असं झालं.
आज इतका मोठा काळाचा घात झालाय. प्रशासनाने 5 लाख देण्याची माहिती दिली मुख्यमंत्र्यांनी.
हा.
मला वाटतं ते पुरेसे आहेत, कारण आज जावई गेलाय.
नाहीच ना. पैसे घेऊन आम्ही काय करू? आमची माणसं काय परत येणार आहेत आम्हाला? नाही येणार ना. मग पैसे घेऊन आम्ही काय करू?
मृतदेह ताब्यात मिळालाय तुम्हाला?
नाही भेटला अजून.
पोस्टमॉर्टम सुरू आहे?
अजून कोणच नाही, तिघं पण नाही भेटले.
नातीचा वाढदिवस होता.
वाढदिवस.
किती लोक होती घरामध्ये त्यावेळी?
20-25 लोक होती, जास्त नाही.
आणि सगळी निघून गेली?
हा, सगळी निघून गेलेली. खाली चार माणसं बसली होती त्यांच्या घरात, त्यांची घरचीच. आम्ही पण निघून आलेलो.
तुम्हाला कधी फोन आला हे सगळं घडलं?
सकाळी 5 वाजता मला त्यांचे पप्पा आले न्यायला, कधी मला माहिती.
इतका मोठा काळाचा घात होईल काय अंदाज नव्हता.
आम्हाला झोपच नाही लागली रात्रभर, आम्ही बसून होतो. काहीच नाही म्हणजे असं वाटलंच नाही. भास होत होता, दरवाजा उघडलाय उघडला, खरं कोण नव्हतं. दरवाजा उघडून आम्ही बघत होतो, कोण नाही.
17 जण कधी गेले आहेत या संपूर्ण घटनेमध्ये. त्यांचे पण परिवार आज असेच वाट बघतायत तुमच्यासारखे.
आम्ही 3 दिवस चालू वाट बघतो.
प्रशासनाला काय सांगू इच्छिता? काही मदत प्रशासनाकडून तुम्हाला?
बोला, मला नाही बोलता येत.